अकोल्याला सभा आहे लोकमान्य टिळकांची. मग गजानन महाराज अकोल्याला आले. हा भव्य मंडप टाकलेला होता आणि व्यासपीठावरती टिळक विराजमान झाले होते. लोकमान्य गजानन महाराज आले तर लोक उभे राहिले. टिळकांनी वाटलं की काही विशिष्ट व्यक्ती आहे. मग गजानन महाराजांना स्थान दिलं अध्यक्षपद. टिळकांनी गीतेचा श्लोक घेतला, पूर्वार्ध म्हटला आणि उत्तरार्धाचा विसर पडला. नैनम छिंदती शस्त्राणी. उत्तरार्धाचा विसर पडला. तो गजानन महाराजांनी श्लोक पूर्ण केला, नैनम दहती पावकः. मग लोकमान्य टिळकांनी पाठीमागं वळून पाहिलं. सभा संपली. टिळकांनी गजानन महाराजांचं दर्शन घेतलं आणि नेत्रोदकांनी गजानन महाराजांचे चरण प्रक्षालन केले लोकमान्य टिळकांनी. गजानन महाराजांनी भाकरचा प्रसाद दिला. लाखो समाज बसलेला होता. त्याच्यामध्ये 25% लोक जाणते होते, 75% नेणते होते. 75% लोकांना भाकरचा अर्थ नाही कळला. लोकमान्य टिळक सद्गदित कंठ दाटू, कंठी दाटू, कंठ सद्गदित झाला. रोमांच जीवन आनंद अश्रू नेत्री, अष्टसात्विक भाव निर्माण झाले अंगावर टिळकांच्या. टिळक तिथून निघाले, रेल्वे स्टेशनवर आले, रेल्वे पकडली, मुंबईला उतरले आणि टिळकांना पकड वॉरंट सुटले होते इंग्रजांचे. लोकमान्य टिळक पकडले गेले, पण भाकरचा प्रसाद सोबत नेला. पहिला प्रथम गुजरातमध्ये मंडाल्याच्या जेलामध्ये टिळकांना ठेवलं. गजानन महाराजचा प्रसाद आहे तो, फेकून नाही दिला. गीता नावाचा छोटासा ग्रंथ खिशामध्ये नेला होता. अर्धी भाकरी खाल्ली लोकमान्य टिळकांनी 3 महिन्यानंतर आणि गीतेवरती भाष्य केलं. गीता रहस्य नावाचा ग्रंथ मंडाल्याच्या जेलामध्ये टिळकांनी निर्माण केला. उर्वरित अर्धी भाकरी आली होती, त्यात ती चतकोरभर भाकर खाल्ल्या गेली. चतकोरभर भाकरचा प्रसाद तसा तसा ठेवला. चतकोरभर भाकर ज्या दिवशी खाल्ली त्या दिवशी मंडाल्याच्या जेलातून रवानगी झाली पुण्याला. येरवड्याच्या जेलामध्ये आले टिळक. आपल्या मायदेशी आले. आनंद द्विगुणित झाला टिळकांचा. 1 महिना 12 दिवसपर्यंत टिळक येरवड्याच्या जेलामध्ये राहिले. 14 ऑगस्टच्या मध्यरात्री ती उर्वरित चतकोरभर भाकर खाल्ली आणि गीतेचं अध्ययन केलं. तारीख बदलली, रात्री 12ला चतकोरभर भाकर खाल्ल्या गेली. 15 ऑगस्टचा सूर्योदय झाला आणि या भारत मातेला स्वातंत्र्याची घोषणा निर्माण झाली. हे उपकार गजानन महाराजांचे आहेत.